नमस्कार मित्रांनो, चला तर आज आपण आणखी एका नवीन शाळेवर आलेलो आहोत. ही जी शाळा आहे, या शाळेला मी अपडेट होणारी शाळा कशी असते हे दाखवण्यासाठी मी एका शाळेवर आलेलो आहे. ही आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केदार वस्ती. वरखेड पाटीच्या बाजूला एक वस्ती आहे, त्या वस्तीवरची ही एक जिल्हा परिषदची शाळा आहे. ही जिल्हा परिषदची शाळा आहे. ही शाळा एक बघण्यासारखी शाळा आहे, वाखाणण्याजोगी शाळा आहे. या शाळेमध्ये नेमकं कोणकोणत्या पद्धतीचे वैशिष्ट्य आहेत हे आपल्याला आता बघायचे आहेत. आपण सुरुवातीला या शाळेचं प्रवेशद्वार बघत आहोत. पहा कशा पद्धतीचं सुंदर असं प्रवेशद्वार या शाळेनं तयार केलेलं आहे. तर शाळेबद्दलचे आणखी आपण जे शाळेमध्ये बदल झालेले आहेत हे कशा पद्धतीचे बदल झालेले आहेत, या शाळेसाठी सरांनी काय केलेलं आहे किंवा इथल्या गावकऱ्यांचं कोणत्या पद्धतीचं योगदान लाभलेलं आहे हे आपण आता पाहूया. आता पहिल्या टप्प्यात आपल्याला बघायला दिसत आहे शाळेचं प्रवेशद्वार. हे पहा, प्रवेशद्वार कशा पद्धतीचं आहे. शाळेचं सगळीकडून कंपाऊंड वॉल पाहू शकतो आपण आणि त्या कंपाऊंड वॉलवर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम जे आहेत शाळेचे, जे जिल्हा परिषद शाळा उपक्रम राबवतात, या सर्व उपक्रमाची जाहिरात आपल्याला शाळेमध्ये बघायला मिळणार आहे. मित्र म्हणतो ही एक शाळा आहे, ही आहे निसर्गाच्या सानिध्यातली शाळा. एक पहिली ते पाचवीपर्यंतचे वर्ग असणारी ही एक छोटे खाण्याची दोन शिक्षके असणारी शाळा आहे. आणि या शाळेचा बदल पाहून तुम्हाला नक्कीच नवल वाटल्याशिवाय राहणार नाही. अचंबित करणारा असा बदल या शाळेचा आपल्याला बघायचा आहे. तो कसा झालाय तो बघायचा आहे. ही या शाळेची छोटी रोपवाटिका आहे, पाहू शकतो आपण. शाळेच्या बाहेर, मैदानाच्या बाहेर सुद्धा या अशा पद्धतीचे त्यांना रोपांना जपण्यासाठी त्यांना जाळ्यासुद्धा लावण्यात आलेल्या आहेत. अशी एक शाळा आहे. या शाळेचा बदल खरंच वाखाणण्याजोगा बदल आहे. हे आपल्याला बघायला मिळेल. पहा, शाळेच्या बाहेरचा परिसर आहे हा. म्हणजे शाळेत आपण एंट्री केलेली नाही आणखी. एंट्रीच्या अगोदरचा हा परिसर आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, या जागेचा सदुपयोग बघा कशा पद्धतीचा आहे. काय आता आपण शाळेच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. पहा, बाहेरचं तर आपल्याला सुंदरता बघितलेलीच आहे, आपण आतून शाळेची सुंदरता कशा पद्धतीची आहे हे आपल्याला बघायचं आहे. पहा, शाळेच्या आतमध्ये जेव्हा आपला प्रवेश होतो गेटमध्ये, तर शाळेमध्ये आपल्याला नवल करणाऱ्या गोष्टी दिसायला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पहा, सुंदर अशी रोपवाटिका आहे शाळेच्या सगळ्या बाजूनं. जिथपर्यंत नजर जाईल, शाळेचे जिथपर्यंत कंपाऊंड आहे तिथपर्यंत या शाळेमध्ये सुंदर असे फुलांचे, रोपांचे झाडे लावलेले आहेत. पहा, हे आपल्याला इथून बघायचं, सगळ्या बाजूनं बघायला मिळणार आहे आपल्याला. एवढी सुंदर शाळा आहे छोटे खाण्याची. ज्या शाळा माझी शाळा मुख्यमंत्री शाळा या स्पर्धेत सहभागी होतात आणि त्यांना ज्या करायच्या गोष्टी असतात या सर्व बाबी या शाळेनं पूर्ण केलेल्या आहेत. नवलाची गोष्ट आहे की नाही? छोटे खाणीची शाळा आहे. शाळेची सुंदरता बघू शकतो आपण कशा पद्धतीची आहे. पहा, ह्या वर्ग खोल्या आहेत पहा शाळेच्या, कशा पद्धतीच्या सजवलेल्या आहेत. बघतच राहावं असं असं वाटतं की नाही प्रत्येक व्यक्तीला?
ह्या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त जिल्हा परिषद शाळेमध्येच घडू शकतात, कारण जिल्हा परिषद शाळेतले जे शिक्षक असतात हे टॅलेंटेड लोक असतात. तुम्हाला सांगायची काय गरज नाही, कारण हे जे शिक्षक वर्ग आहे हे विशेष काठिण्य पातळी पूर्ण करून आलेला शिक्षक वर्ग असतो आणि त्यांच्या डोक्यातल्या ज्या कल्पना असतात आणि त्या प्रत्यक्षात अंमलात आल्यावर शाळेमध्ये काय बदल होऊ शकतो त्याचं चित्रण म्हणजे हे केदारवस्ती या ठिकाणची ही जिल्हा परिषदेची शाळा आहे. पहा, हे आपण बघा, आता हे परसबाग आहे या शाळेची. या ठिकाणचा हा भाजीपाला आपल्याला बघायला मिळणार आहे आणि याचा उपयोग शालेय पोषण आहार जो बनतो शाळेचा त्यासाठी एक केला जाते. पहा, हे अशा कल्पना या जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांच्या असतात. आता आपल्याला हे बघायला मिळणार आहे. पहा, आपण आता जवळून बघत आहोत, रोपवाटिका जवळून पाहत आहोत, परसबाग जवळून पाहत आहोत. हे अशा पद्धतीचं सुंदर आणि नयनरम्य चित्र या शाळेनं तयार केलं आहे. पहा, ही पूर्वीची शाळा अशी नव्हती. मी खूप दिवसापासून या शाळेवर येतो, तर ही शाळा ही नव्हती. जसे या शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून आमचे मित्र जाधव सर आलेले आहेत आणि दुसरे एक आमचे गायकवाड सर एक हे पण मित्रच आहेत. हे जसे दोन शिक्षक या शाळेमध्ये आलेत तर शाळेचा आपण बदल पाहू शकतो. पहा कशा पद्धतीचा आहे. विविध उपक्रम विद्यार्थ्यांना अभ्यास, जसं की आपण एखाद्या शाळेमध्ये बघतो बोलक्या भिंती कशा असतात, बोलक्या या ठिकाणी बोलक्या भिंती तर नाहीत परंतु बोलके कंपाऊंड वॉल आहे. पहा, हे आपल्याला बघायला मिळणार आहे. विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाचे आणि जे जे उपक्रम शाळा राबवते त्याची संपूर्ण उपक्रम यादी या तुम्हाला कंपाऊंड वॉलवर लावलेली बघायला मिळणार आहे. पहा, विद्यार्थी बाहेर बसले की याचं वाचन अभ्यास विद्यार्थ्यांचा चालू असतो. तुम्हाला रोपवाटिका बघायला मिळणार आहे, वृक्षारोपणसुद्धा बघायला मिळणार आहे शाळेसाठीचं. आजूबाजूचं निसर्गरम्य वातावरण पहा कसे आहे आणि अशा वातावरणामध्ये जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी शिकतात. आता फक्त शाळा ही दिसण्यासाठी सुंदर नाही आहे, या शाळेची गुणवत्तासुद्धा त्याच पद्धतीची आहे. हे आपले आता विद्यार्थी बसलेले आहेत. पहा, हिवाळ्याचे दिवस चालू आहेत आणि हे विद्यार्थी उन्हामध्ये आपापलं कार्य करत बसलेले आहेत. अशी छोटेखानी शाळा आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणची हे जे गाव आहे या गावात सगळ्यात जास्त ऊसतोड कामगार राहतात, परंतु त्याचा परिणाम या शाळेवर तीळ मात्रसुद्धा झालेला नाही. कारण आपल्याला माहीत असतं ऊसतोड कामगार जिथं असतात त्या ठिकाणचे विद्यार्थी शाळेमध्ये गैरहजर असतात, परंतु या ठिकाणी 100% उपस्थिती विद्यार्थ्यांची कशी राहील यासाठी इथले शिक्षक प्रयत्नशील असतात. आपल्याला आता ही विद्यार्थ्यांची संख्या दिसत आहे. पहा, ही शाळेची विद्यार्थी संख्या आहे, पूर्ण विद्यार्थी संख्या, हजर असणारी विद्यार्थी संख्या आणि हे शाळेची सुंदरता आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आपण आतून बघूया वर्गखोल्या कशा पद्धतीच्या आहेत या शाळेच्या, आणखी नवीन नवीन काय या शाळेमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे हे आपल्याला आणखी बघायचं आहे.
हे पहा, आता या शाळेच्या वर्ग खोल्याच्या भिंती आपण बघत आहोत. एकही जागा या शाळेनं रिकामी सोडलेली नाही जागेसाठीची, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना काय वाचलं पाहिजे, आपल्याला काय वाचायला दिलं पाहिजे, विद्यार्थ्यांनी कशाचा अभ्यास केला पाहिजे किंवा विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी ज्या बाबी आहेत या सर्व बाबी पहा तुम्हाला भिंतीवरच बघायला मिळणार आहेत. काय केलं पाहिजे, जलजागृती असेल, स्वच्छता सेवा असेल किंवा अब्राहम लिंकन यांचे पत्र आहे, हे आपल्याला बऱ्याच ठिकाणी नुसतं ऐकायला मिळालेलं आहे, पण प्रत्यक्षात इथे विद्यार्थ्यांना हे वाचायला मिळणार आहे. हे पहा, हे असे प्रयत्न आहेत. पहा, हे जिल्हा परिषद शाळेतल्या शिक्षकांचे अशा पद्धतीचे प्रयत्न असतात. विद्यार्थ्यांना 100% काय देता येईल आपल्याला, महापुरुषांचे फोटो असतील, चित्र असतील, त्यांचे असलेले सुविचार असतील, त्यांनी बोललेले तयार केलेले कोटेशन असतील, या सर्व बाबी हे आपल्याला शाळेच्या वर्ग कॉलेजच्या भिंतीवर बघायला मिळत आहेत. पहा, मी म्हणतो या शाळेचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण माझ्या बघण्यातले आता मी खूप शाळेवर जातोय, परंतु छोटेखानी शाळा अशा पद्धतीची पण असते ही नवलाची गोष्ट आहे. पहा, हे शाळेचं वरून शेड आहे पहा विद्यार्थ्यासाठी आणि हे खाली ग्रीन मॅट टाकलेलं आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्यांचा शालेय परिपाठ घेतला जातो. म्हणजे शाळेच्या सुंदरतेमध्ये भरसुद्धा पडतेच पडते, परंतु मुलांना बसण्यासाठी सकाळी परिपाठ घेण्यासाठी काय आवश्यक बाब आहे याची जाणीव करून या ठिकाणी या सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पहा, चला तर आपण आता या शाळेच्या कार्यालयामध्ये प्रवेश करत आहोत. पहा, हे कार्यालयाची एंट्री पहा कशा पद्धतीची आहे. हे आपण आता कार्यालयामध्ये जात आहोत आणि आतून कार्यालय आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, सुसज्ज असं कार्यालय आहे की नाही, एखाद्या मोठ्या ऑफिस असल्यासारखं आतून सजवलेले हे कार्यालय आहे. पहा, दोन शिक्षकी शाळा असणारी आणि वस्तीवर शाळा असणारी जिल्हा परिषद शाळेचं कार्यालय पहा हे आहे का नाही नवलाचीच गोष्ट. हे बदल असतात, हे बदल करू शकतात जिल्हा परिषद शाळेचे शिक्षकच. हे पहा, ही बसण्याची व्यवस्था आहे, शाळेचे ऑफिस आहे. आपल्याला शाळेच्या आतून बघायला मिळणार आहे कसे महापुरुषांचे फोटो, कसं सुंदर आणि स्वच्छ कार्यालय आपल्याला बघायला मिळणार आहे. पहा, सगळीकडून आपण कार्यालय पाहत आहोत. इतकं सुंदर असे कार्यालय आहे. हे बाजूची एक वर्गखोली आहे पहा, आणि वर्गखोली आतून आपल्याला बघायला मिळत आहे कशा पद्धतीची वर्गखोली आहे. वर्गखोलीच्या भिंती आपल्याला बघायला मिळणार आहेत. सगळ्या बोलक्या भिंती आहेत का नाही? ही किमया असते जिल्हा परिषद शाळेमध्ये. म्हणजे ही शाळा पाहिल्यावर तुम्हाला नवल वाटेल. ज्या लोकांना असं वाटतं की जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्ता राहिलेली नाही, जिल्हा परिषद शाळेमधले विद्यार्थी संख्या कमी होत आहे, जिल्हा परिषद शाळेमध्ये भौतिक सुविधा मिळत नाहीत, त्या लोकांनी नक्कीच अशा शाळेला एकदा भेट देऊन बघितलं पाहिजे की नेमकी जिल्हा परिषद शाळा आज कुठल्याच शाळेपेक्षा कोणत्याच बाबतीमध्ये भौतिक सुविधा असेल, गुणवत्ता असेल किंवा इतर बाबी असेल, कुठल्याच बाबतीमध्ये कमी नाही आहे. आता आपण या शाळेचे एक आमचे मित्र आहेत गायकवाड सर यांच्याशी आपण या शाळेबद्दल जो काही प्रश्न विचारूया. शाळेमध्ये जो बदल झाला आहे तो कशा पद्धतीचा झालेला आहे, शाळेमध्ये बदल करण्यासाठी त्यांनी कोणकोणत्या पद्धतीची मेहनत घेतलेली आहे किंवा इथल्या गावकऱ्यांना त्यांना कोणत्या पद्धतीचे सहकार्य लाभलेलं आहे, या बाबतीमध्ये आपण आता सरांकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
काय सांगता येईल सर शाळेच्या संदर्भामध्ये तुम्हाला? शाळेमध्ये हा जो बदल आहे, मी तर चकितच झालेलो आहे शाळेचा बदल पाहून. तर यासाठी तुम्ही काय काय केलेलं आहे सर नेमकं ते त्याबद्दल थोडीशी माहिती द्या सर.
आम्हाला सुद्धा या जिल्हा परिषद शाळेबद्दल खूप तळमळ होती आणि या तळमळीतून आम्ही प्रत्येक पालकाच्या जवळ जाऊन, त्यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांना प्रबोधन केलं आणि त्यांना सांगितलं की बाबा, उद्या भविष्यामध्ये तुमची मुलंसुद्धा ऊसतोडीला जातील जर त्यांना चांगल्या प्रतीचं शिक्षण जर मिळालं नाही आणि चांगल्या सोयी सुविधा असतील तर ते विद्यार्थी आणखी चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊ शकतात. आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये तुम्हाला ज्यादा खर्च करायला नको, परंतु कमीत कमी वर्गणी उपलब्ध करून जर तुम्ही तुमच्या मुलांना उच्च दर्जाचं कॉन्व्हेंट स्कूलसारखं जर शिक्षण या वस्तीवर उपलब्ध करून देत असाल तर शाळेला तुम्ही पालक या नात्यानं तुम्हाला जे घडल त्या पद्धतीने तुम्ही सहकार्य करा, असं आम्ही पालकांना आव्हान केलं. आणि पालकांनी आम्हाला जवळजवळ शाळेच्या भौतिक सुविधा, शाळेला कसं चांगलं स्वरूप प्राप्त होईल याकरता जेवढा निधी उपलब्ध व्हायचा आहे जवळजवळ तेवढा निधी उपलब्ध झालेला आहे आणि त्यातून आम्ही हे सगळा बदल करून मुलांना आम्ही सेवा देत आहोत.
म्हणजे गावकऱ्यांचं सहकार्य तुम्हाला लाभलेलं आहे आणि त्यांना हे तुम्ही पटवून दिलं की मुलांची गुणवत्ता वाढायची असेल, भौतिक सुविधा द्यायच्या असतील तर या सर्व काही आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मोफत मिळतात. त्यासोबतच आणखी तुमच्या डोक्यामध्ये जे चित्र असेल की आपल्याला इंग्लिश स्कूलला विद्यार्थी टाकायचा किंवा बाहेर शिकायला टाकायचा, त्याच गोष्टी आम्ही तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देतो. त्यासाठी गावकऱ्यांनी तुम्हाला होकार दिला, म्हणजे त्या लेवलला तुम्ही गावकऱ्यांना तयार केलं. खूप खूप अभिनंदनाची गोष्ट आहे सर. मुलांच्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी आपण कोणत्या पद्धतीचे प्रयत्न करताय सर?
आता गुणवत्ता वाढीसाठीच हा आमचा सगळा खटाटोप आहे, कारण आम्ही दोनच शिक्षक आहोत या ठिकाणी. या शाळेचे मुख्याध्यापक जाधव सर आणि मी गायकवाड सर. निव्वळ शब्दांनी किंवा तासिका घेऊन आम्ही वर्गावर शिकवण्यापेक्षा आम्ही असं ठरवलं की संपूर्ण शाळेलाच अशा प्रकारे सजवायचं की विद्यार्थ्यांनी त्या भिंतीकडे पाहून ते बऱ्याच गोष्टी शिकल्या पाहिजे. आणि आम्ही दोनच, मनुष्यबळ कमी असल्यामुळं ज्या गोष्टी आम्हाला ओरडून ओरडून सांगायची वेळ येणार होती ते विद्यार्थी स्वतः शिकण्याचा प्रयत्न करतात आणि यामध्ये आमचं जवळजवळ 70% काम विद्यार्थी स्वतः करतात आणि आम्हाला इतर ऑफिशियल कामालासुद्धा पुरेपूर वेळ मिळतो, लोकांशी संवाद साधायला वेळ मिळतो, शाळेची परसबाग खोलवायला वेळ मिळतो. म्हणजे हे सगळं मॅनेजमेंट व्यवस्थित असल्यामुळे ह्या गोष्टी घडून आलेल्या आहेत आणि यामुळं नक्कीच गुणवत्तेवर भर पडत आहे.
मुलांमध्ये बदलसुद्धा होत आहे. आम्हाला गावकऱ्यांनी 5 लाखाची जागासुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे शाळेसाठी आणि नक्कीच त्या जागेचासुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे उपयोग करून घेऊ शाळेसाठी. एवढ्या बाबी आहेत सध्या.
बिलकुल सर, नक्कीच सर. त्या कार्यासाठी माझ्या शुभेच्छा राहतील सर तुम्हाला. माझा दुसरा एक प्रश्न असा होता सर की सध्या तरी जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे. जिल्हा परिषद शाळेच्या बऱ्याच ठिकाणची विद्यार्थी संख्या कमी होत आहे. एवढं असं म्हणायला काहीच हरकत नाही की जिल्हा परिषदच्या शाळा ह्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. तर या जिल्हा परिषदच्या शाळा अशा अविरतपणे टिकून राहिल्या पाहिजे, चालल्या पाहिजे, विद्यार्थ्यांची संख्या वाढली पाहिजे जिल्हा परिषद शाळेमध्ये. त्यासाठी आपल्याला इतर शाळांना किंवा पालकांना काय संदेश देता येईल सर?
बघा, पालकांनी या गोष्टीवर भर दिला पाहिजे की स्वतः आपण पालक विद्यार्थी जेव्हा दशेमध्ये होतो, विद्यार्थी अवस्थेमध्ये जेव्हा आपण होतो 25 वर्षापूर्वी, तर स्वतः पालकाचं शिक्षण जिल्हा परिषदमध्ये झालेलं आहे आणि तेच पालक आपल्या मुलाला मुलीला जिल्हा परिषद शाळेमध्ये नको म्हणतात किंवा त्यांना ते कॉन्व्हेंट स्कूल जास्त जवळच्या वाटतात. मग ते पैसे देऊन तिथं त्या मुलांना ॲडमिशन घेतात. परंतु त्यांनी हा विचार करावा की ही शाळा ज्या शाळेमध्ये आपण शिकलो आणि आपण घडलो, आपण जर घडलो नसतो तर खुशाल त्यांनी प्रायव्हेट स्कूलमध्ये मुलांना दाखल करण्यास कुणाचीच काही हरकत नव्हती. परंतु स्वतः ते पालक स्वतः जर घडले असतील तर नक्कीच त्यांनी शाळेसाठी योगदान म्हणून एक रुपयाही न देता फक्त मुलाचा प्रवेश जरी त्यांनी घेतला तर उद्या शिक्षक खडबडून जागा होईल, शासन व्यवस्था जागी होईल आणि ज्या मुलांच्या आईवडील ह्या शाळेत शिकले त्या शाळेला शासनसुद्धा मदतीला धावेल. संपूर्ण देशामध्ये ही चळवळ उभी राहील आणि विद्यार्थी त्या शाळेमध्ये टिकून राहील आणि शाळेचा पट देखील टिकून राहील आणि नक्कीच जिल्हा परिषद शाळेची गुणवत्तासुद्धा वाढेल, असं मी या ठिकाणी माझं मत सांगत आहे.
नक्कीच सर, तुम्ही जो दिलेला सल्ला आहे खरंच खूप चांगला सल्ला आहे. कारण ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण घडलो त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपलासुद्धा मुलगा घडला पाहिजे. अशी जोपर्यंत सगळ्याची विचारश्रेणी तयार होत नाही तोपर्यंत जिल्हा परिषद शाळेतल्या पटसंख्या वाढणार नाहीत आणि त्या नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तुम्ही हा दिलेला सल्ला पालक आणि इतर शाळासुद्धा अंमलात आणतील अशी अपेक्षा व्यक्त करतो सर. आणि तुम्ही आम्हाला 2 मिनिटाचा वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.